बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य संशयित कृष्णा गेल्या 3 महिन्यांपासून फरार आहे. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात दिसल्याच्या अफवा दिवसभर सोशल मीडिया आणि काही वृत्तवाहिन्यांवर फिरत होत्या. नाशिक शहर पोलीस प्रशासनानं सायंकाळी उशिरापर्यंत या प्रकरणाची चौकशी केली आणि त्यात कोणतंही तथ्य नसल्याचं आणि ही अफवा असल्याचं स्पष्ट केलंय. काही स्थानिक प्रत्यक्षदर्शींनी दावा केलाय की त्यांनी फरार आरोपी कृष्णा आंधळेला गंगापूर रोडवरील दत्त मंदिर चौकात एका व्यक्तीच्या मागे दुचाकीवरून येताना पाहिलं. त्यांनी तत्काळ गंगापूर पोलीस ठाण्याशी संपर्क साधला आणि घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलीस सतर्क झाले. त्यानंतर पोलिसांचं एक पथक घटनास्थळी पोहोचलं. यानंतर CCTV footage तपासण्यात आले आणि पडताळणी करण्यात आली. कोणत्याही CCTVमध्ये कोणीही दिसलं नाही. पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी सांगितलंय की शोध घेऊनही कोणतंही तथ्य आढळलं नाही.
वेळोवेळी तो वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे वेगवेगळे सांगत होता तो, त्यामुळे त्याबाबत थोडंसं संशयता निर्माण होते.
पण मग तपास पूर्ण झाला या प्रकरणाचा की
तरीही गंगापूर पोस्ट, त्याचबरोबर क्राईम युनिट 1, 2 यांच्या टीम्स शहरामध्ये इतर ठिकाणी, त्याचबरोबर ग्रामीण भागातही शोध घेणं चालू आहे. CC footage तपासणं आणि विचारपूस करणं.
गुन्हे शाखेनं सर्व शक्यता तपासल्या आणि तांत्रिक विश्लेषण देखील केलं. पोलिसांना कोणताही सुगावा लागला नाही. जानेवारीमध्ये नाशिकमध्ये या लोकांना पाहिल्याबद्दल सोशल मीडियावर चर्चा झाली होती. तरी नाशिक रोड परिसरात पोलीस अशाच पद्धतीनं शोध घेताना दिसले. गुन्हे शाखेनेही या प्रकरणाची चौकशी केली. कोणत्याही आरोपीविरुद्ध पुरावे सापडलेले नाहीये. सोशल मीडिया आणि इतर स्रोतांकडून मिळालेल्या बातम्यांची चौकशी केल्यानंतर बराच काळ कोणतंही तथ्य आढळलं नाही. RB न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.